नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या या यूट्यूब चॅनलवर. मराठी चित्रपटातील सुपरस्टार निशिगंधा वाड आणि मराठी व हिंदी चित्रपटामध्ये निशिगंधाने खूपच छान काम केले आहे. त्यांनी कोणत्याही अभिनय केला तरी त्यांच्या चाहत्यांना तो खूपच आवडत असे. त्यांची सुपर चित्रपट म्हणजेच एकापेक्षा एक, प्रतिकार, बंधन, शेजारी शेजारी असे अनेक चित्रपटामध्ये त्यांनी अप्रतिम काम केले आहे. पण त्यांच्या खाजगी जीवनाबद्दल अनेकाला माहिती नाही. चला जाणून घेऊया. त्यांचे लग्न एका अभिनेत्यासोबत झाले आहे. त्यांच्या पतीचे नाव चित्रपटामध्ये तसेच मालिकेमध्ये घेतले जाते. निशिगंधा वाड यांच्या पतीचे नाव दीपक देवकर आहे. हे पण खूप मोठे अभिनेते आहेत. हे पण मालिकेमध्ये खूप छान काम करताना पाहायला मिळतात. त्यांना एक मुलगी आहे. त्या मुलीचे नाव ईश्वरी असे आहे. तर मित्रांनो, अशा या अभिनेत्रीबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि निशिगंधा वाड यांचा कोणता चित्रपट तुम्हाला आवडतो ते सांगा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.